डॉ. संजय डी पाटील यांच्यावर वाढदिनी शुभेच्छांचा वर्षाव. DY Patil ग्रुपचे अध्यक्ष डॉ. संजय डी पाटील यांचा 61वा वाढदिवस मंगळवारी उत्साहात साजरा करण्यात आला. कसबा बावडा येथील निवासस्थानी कुटुंबियांनी औक्षण करून त्यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्याकरिता विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गर्दी केली होती. शिक्षण, कृषी, सहकार व विविध क्षेत्रात भरीव योगदान देत असलेल्या डॉ. संजय डी पाटील व त्यांच्या स्नुषा सौ पूजा ऋतुराज पाटील यांना माजी राज्यपाल पद्मश्री DY Patil आणि सौ शांतादेवी DY Patil यांनी शुभाशीर्वाद दिले. त्यानंतर कुटुंबियांकडून केक कापून वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सौ वैजयंती संजय पाटील, आमदार सतेज पाटील, ऋतुराज संजय पाटील, पृथ्वीराज संजय पाटील, तेजस सतेज पाटील, देवश्री सतेज पाटील, श्री वृषाली पृथ्वीराज पाटील यांच्यासह कुटुंबीय उपस्थित होते. माजी खासदार संजय मंडलिक, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, प्रकाश आवाडे, डॉक्टर सुजित मिणचेकर, नावेद मुश्रीफ, शिवाजी विद्यापीठाचे परीक्षा व मूल्यमापन संचालक डॉक्टर AN Jadhav, गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे, माजी अध्यक्ष विश्वास नारायण पाटील आबाजी, डॉक्टर चेतन नरके यांच्यासह सर्व संचालक सचिन जावर, क्रीडाईचे अजय डोईजड, गौतम परमार, ललित सागवी, गिरीश शहा, प्रताप महाले, व्हॉइस आर्मीचे अशोक रोखडे, श्रीराम सोसायटी अध्यक्ष संतोष पाटील व संचालक शिवाजी विद्यापीठ सिनेट सदस्य प्राध्यापक Raghunath Dhamkale, doctor VM Patil, advocate Ajit Patil, advocate Abhishek Mithari, Sanjay Pawar, Vijay Devane, Sunil Modi, विविध वृत्तपत्राचे संपादक, पत्रकार आदी शिक्षण, सहकार, बांधकाम, राजकीय, सामाजिक, औद्योगिकसह विविध क्षेत्रातील मान्यवर व DY Patil ग्रुपच्या विविध संस्थेचे अधिकारी, प्राध्यापक, कर्मचारी यांनी प्रत्यक्ष व दूरध्वनीद्वारे डॉक्टर पाटील यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. वेदिका न्यूज प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.